तर ते खरं आहे का खोटं आहे हे पाहण्यासाठी सुद्धा डॉक्टरने जरी किडनी काढली असेल तर त्याला कारण काय? बरं, एखादं छोटं मोठं ऑपरेशन केलं तर त्या ऑपरेशनची सीडी उपलब्ध असतात. आता जनरली कुणाचं जर ऑपरेशन असेल तर एक सीडी बनवली जाते. त्यांना सीडी त्यांनी मागाय गेल्यानंतर त्यांच्यावर तो मागे आला तर खंडणी दाखल करणं असं काय तर त्यांच्यावर आरोप झाला. आणि आमच्या संघटनेचा आणि त्या हॉस्पिटलचा कसलाही संबंध आज सांगायला आलेला नाही. आमची त्यांची वैयक्तिक काही दुश्मनी नाही, परंतु एका पीडिताला जरी तो मुस्लिम असला तरी आपला लातूरकर आहे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे पाठीशी आहोत. आणि
माझं नाव छमन चांदसाब पठाण, राहणार नायगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. हे माझं पोट दुखत असल्यामुळे मी विक्रम सारडा सदासुख हॉस्पिटल विक्रम सारडाकडे गेलो. तिथं त्यांनी मला व्हिजनमध्ये सोनोग्राफी करून द्या म्हणून मला पाठवले. मी सोनोग्राफी करून पुन्हा परत विक्रम सारडाच्या दवाखान्यात आलो. त्यांनी म्हणले माझ्या चाळीस हजार खर्च येते, पण लेझर ऑपरेशन होत नाही. मी साहेब मी रामदेव बाबाचा व्यायाम काढत होतो. मी दोन दोन हजार कपालभाती काढत होतो, सूर्यनमस्कार शंभर शंभर काढत होतो, ताडासन काढत होतो, अनुलोम विलोम काढत होतो मी हजार हजार. मी एवढं काढत असताना माझी किडनी खराब झालेली नव्हती. मी ताडासन जास्त काढल्यामुळं माझं थोडं पोट दुखू लागलं. मी दुखू लागल्यामुळं मी दवाखान्यात आलो. सदासुख हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर विक्रम सारडाने मला विजनमध्ये पाठविले. विजनमध्ये त्यांनी परत सोनोग्राफी सोनोग्राफी करून मी विक्रम सारडाकडे आलो. त्यांनी म्हणले चाळीस हजार खर्च येते, परंतु ऑपरेशन लेझर ऑपरेशन होणार. लेझर ऑपरेशन करायचं होतं मला. मग त्यांच्या मी नाही म्हणल्यावर मी ममता हॉस्पिटलमध्ये गेलो. ममता हॉस्पिटल त्यांनी विश्वास कुलकर्णी म्हणले, असं म्हणले की मी लेझर ऑपरेशन करतो, सत्तर हजार खर्च यायचे म्हणले. परत मी गावाकडे गेलो, नातेवाईकाची विचारपूस करून मी पुन्हा ऍडमिट झालो. ऍडमिट झाल्यानंतर एक दिवस माझे पूर्ण त्याने दहा फोटो काढून घेतले ते येळभर माझे फोटो काढल्यानंतर मग दुसऱ्या ऑपरेशनला नऊ वाजता मला नेले. पुन्हा ड्रेस घालून बसली मला, ड्रेस घालून बसले, अर्धा तास बसले. आणि मध्ये येत असताना उचलामध्ये ऑपरेशनला म्हणजे कोरा कागद आणि माझी सह्या घेतली साहेब. आता मला एवढं विश्वास वाटला की त्यांनी असतं की मला काय माहित आहे. मी कोऱ्या ह्याच्यावर मी सह्या केलो याचे आणि मी ऑपरेशनला गेलो. आणि ऑपरेशन येळभर माझं मला बेहोश करून टाकले त्यांनी. आणि हे ऑपरेशन लेझर ऑपरेशन झाले म्हणून मी खुश राहिलो. आणि मी ते
ऑपरेशन कधी झालं?
लेझर ऑपरेशन पुन्हा ते मला आमच्या जायला ती लेट.